आज आपण एका अपूर्णांकाला दुसऱ्या अपूर्णांकाने गुणणार आहोत. आधीचा अपूर्णांक आणि गुणाकार केल्यानंतर येणारा अपूर्णांक यांची चित्रे काढून त्यांची तुलना करणार आहोत. नेहा आणि नीता या दोघी हा खेळ खेळत आहेत. त्यांच्याकडे आकृतींचे सारखे भाग केलेली चित्रे आहेत. दोघांच्याही जवळ दोन अपूर्णांक आणि त्यांचा गुणाकार लिहिलेली कार्डे आहेत. आपल्याला उत्तर माहिती आहे. तो कागद आपण उघडायचा आणि दुसऱ्याने दिलेले उत्तर तपासून बघायचे. पहिल्याने मूळ अपूर्णांक चित्रात दाखवायचा आणि त्याला कोणत्या अपूर्णांकाने गुणायचे ते संख्या रूपात सांगायचे. दुसऱ्याने मूळ अपूर्णांकाला गुणक अपूर्णांकाने गुणल्यावर येणारा अपूर्णांक दाखवायचा. तो जर सारखा आला तर उत्तर बरोबर. आणि मग भिडून दाखवलेले चित्र आणि सांगितलेला अपूर्णांक हा बरोबर त्या उत्तराशी जुळतो का ते बघायचे. नेहाने खेळायला सुरुवात केली आहे. तिने एका अपूर्णांकाचे चित्र नीताला दाखवले. चित्राचे 4 भाग केलेले असून त्यातील एक भाग रंगवलेला आहे. त्यामुळे तो अपूर्णांक 1/4 आहे हे नीताने ओळखले आहे.
तू ह्याला 1/3 गुण.
नीता विचारात पडली, पण तिला आठवले की छेदाला ज्या संख्येने गुणायचे तितके भाग दिलेल्या चित्राच्या एका भागाचे करायचे आहेत. थोडक्यात दिलेला अपूर्णांक आणि त्याचा गुणक अपूर्णांक यांच्या छेदाच्या गुणाकाराच्या इतके भाग एकूण करावयाचे आहेत. तिने आकृतीच्या प्रत्येक भागाचे 3-3 भाग केले आणि खालील आकृती तयार झाली. दिलेल्या आकृतीत 4 भाग होते. त्यातील एका भागाचे 3 भाग झाले. मूळ आकृतीत 4 भागातला एक भाग रंगवलेला होता. आता ज्या आकृतीत 12 भागांपैकी 3 भाग रंगवलेले आहेत, नीताने रंगवलेला भाग बघितला. रंगवलेल्या भागात आता 3 भाग आहेत. तिला 1/3 गुणायचे आहे, त्यामुळे अंश 1 आहे आणि छेद 3 आहे.
त्यामुळे 3 भागातला एकच भाग रंगवायचा आणि मग जे येईल ते उत्तर बरोबर आहे. म्हणून नीताने सांगितले,
एक भाग मी रंगवला म्हणजे माझा उत्तराचा क्रमांक आला 1/12.
आता नेहाने चित्र दाखवले एका वर्तुळाचे आणि त्यातील अर्धा भाग हा रंगवलेला आहे. तिने नीताना सांगितले,
2 भागिले 2 गुण.
नीता याचा विचार करीत आहे. वर्तुळाचे 2 समान भाग केले आहेत आणि त्यातला एक भाग रंगवला आहे, त्यामुळे तिने अपूर्णांक ओळखला. आता या अपूर्णांकाला 2 बाय 2 ने गुणायचे आहे, म्हणजे आले 1/2. आमची गुणिले 2 द्वितीयांश अंशाचा गुणाकाराला 1 गुणिले 2 बरोबर 2 आणि छेदांचा गुणाकाराला 2 गुणिले 2 बरोबर 4. म्हणजेच आता या आकृतीचे 4 भाग करायचे आहेत, किंवा असे म्हणता येईल की यातील प्रत्येक भागाचे 2 भाग करायचे आहेत. नीताने न रंगवलेले वर्तुळ घेतले, त्याचे 4 भाग केले आणि आता उत्तराचा अंश आहे 2, म्हणून तिने 4 भागांपैकी 2 भाग रंगविले. नेहाने दोन्ही आकृत्या समोरासमोर घेऊन पाहिल्या, त्या सारख्या आहेत, त्यामुळे नीताने केलेला गुणाकार बरोबर आहे. नेहा म्हणाली, अपूर्णांकांच्या अंशाला व छेदाला एकाच संख्येने गुणले किंवा एकाच संख्येने भागले तर मिळणारा नवा अपूर्णांक अपूर्णांकाचा सममूल्य अपूर्णांक असतो. आता नीताने नेहाला प्रश्न विचारायचे आहेत. तिने चित्र दाखवले. षटकोनातल्या 6 त्रिकोणातले 2 भाग रंगवले होते आणि तिने नेहाला 2 बाय 2 ने गुणायला सांगितले होते. नेहाने पटकन कोरे चित्र घेतले. छेदाला 2 ने गुणले म्हणजे आले 6 गुणिले 2 बरोबर 12. तिने प्रत्येक भागाचे 2 भाग केले. तिने अंश पाहिला तो 2 आहे, त्यामुळे तिने 2 भाग रंगवले.
नेहाने घाईने नीताला चित्र दाखवले. आता सांगा बरं, ते बरोबर आहे का? कारण मूळ आकृतीत 6तले 2 भाग रंगवले होते. आता नवीन आकृतीत 12तले 2 भाग रंगवले आहेत, म्हणजे उत्तराचा अपूर्णांक हा लहान आलेला आहे. मात्र 2 बाय 2 गुण हा एकच आहे, म्हणजे नेहाचे उत्तर चुकले. नीताने तिला समजावून सांगितले,
नेहा, तुझं उत्तर चुकलंय. 2 ने 2ला गुणल्यावर उत्तर 4 येतं, म्हणजे तू जर 4 भाग रंगवले असते तर तुझी आकृती बरोबर आली असती.
तर चित्र बरोबर तेच दिसले असते. नेहाला तिची चूक कळली.
अरे बापरे.
आपण काय शिकलो? दिलेल्या अपूर्णांकाला जर अंश आणि छेदाला समान संख्येने गुणले तर अपूर्णांक तोच राहतो. एका अपूर्णांकाला दुसऱ्या अपूर्णांकाने गुणले की प्रथम मूळ अपूर्णांकांच्या छेदाला ज्याने गुणायचं त्या छेदाने गुणायचे, म्हणजे छेदाला 2 छेदांचा गुणाकार आणि मग अंशांचा गुणाकार करायचा. हा नवीन आलेला अंश भागिले नवीन आलेला छेद म्हणजे 2 अपूर्णांकांचा गुणाकार. स्वाध्याय. खालील आकृतीत 2 पंचमांशला 1 द्वितीयांशने गुणून आलेले उत्तर दाखवले आहे. 5 भागातल्या 2 भागात चांदणी आहे. 1 द्वितीयांशचा छेद 2 ने 2 पंचमांशच्या छेदाला गुणले म्हणून आकृतीचे 10 भाग केले. आता त्या आकृतीत 4 ठिकाणी चांदणी आहे, मात्र त्यातील 2 तील 1 घ्यायची आहे. 1 द्वितीयांश म्हणजे 2 भागातील 1 भाग घेणे, म्हणून उत्तर आले 2 दशांश बरोबर 1 पंचमांश. दिलेल्या अपूर्णांकांची चित्रे काढून खालील गुणाकार करा. 3 चतुर्थांश गुणिले 2 द्वितीयांश, 4 पंचमांश गुणिले 3 तृतीयांश, 2 तृतीयांश गुणिले 3 तृतीयांश, 1 द्वितीयांश गुणिले 4 चतुर्थांश, 2 षष्ठांश गुणिले 2 द्वितीयांश, 3 पंचमांश गुणिले 1 द्वितीयांश, 5 षष्ठांश गुणिले 1 द्वितीयांश.